हाय हॅलो नमस्कार, मी Ankita स्वागत करते अजून एका माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण मसाला छोले आणि भटुरे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण भटुरे बनवून घेऊयात. त्यासाठी मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये पाव वाटी रवा घालून घेऊयात आणि छान असा मिक्स करूयात. रवा मिक्स झाल्यावर त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं, एक चमचा साखर घालूयात. साखरेने भटुरेला छान असा रंग येतो. अर्धा चमचा सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून घेऊयात. आता एक टीस्पून तेल घालूयात व पाव वाटी दही घालायचं. आता सर्व साहित्य पिठामध्ये छान मिक्स करून घेऊयात. पहिल्यांदा दह्यामध्येच पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं एकजीव करून घ्यायचं व चांगलं मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान असं मळलं आहे. आता भाजी होसपर्यंत हे पीठ मुरत ठेवूयात, तोपर्यंत भाजीची तयारी करूयात. तर इथे मी मसाला छोले करण्यासाठी छोले घेतलेले आहेत. ते छोले रात्रभर पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. छोले करण्यासाठी लागणारा मसाला बघूयात. इथे मी एक उभा चिरलेला कांदा, लसूण, आलं, खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, तीळ, बडीशेप आणि काही खडे मसाले घेतले आहेत. खडे मसाल्यांमध्ये एक चक्री फूल, मसाला वेलची, दालचिनी, लवंग, मिरे आणि तमालपत्र घेतलेले आहेत. आता हे सगळं छान असं भाजून घेऊयात. तर इथे मी तवा तापत ठेवला आहे, त्यात आता पहिल्यांदा कांदा भाजून घेऊयात. कांदा छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचा. कांदा चांगला भाजत आल्यावर त्यामध्ये आता खोबरे, लसूण, आलं व खडे मसाले घालून घेऊयात व छान असं परतून घेऊयात. कांदा आणि मसाले थोडेसे परतल्यावर त्यामध्ये बडीशेप आणि तीळ घालून घेऊयात. परत पुन्हा छान असं परतून घेऊयात. आता थोड्या वेळानंतर एक उभा चिरलेला टोमॅटो घालूयात व पुन्हा छान असा कांदा व टोमॅटो आणि मसाले परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता मसाले छान असे परतले आहे. आता ते मिक्सरला ग्राइंड करून घेऊयात. मिक्सरला छान असा मसाला ग्राइंड केलेला आहे. आता भाजी फोडणीला देऊयात. इथे मी कुकर तापत ठेवला होता, त्यात तेल गरम करून घेतले व जिरे छान असे तडतडून दिले. आता त्यामध्ये आपण बारीक केलेला मसाला घालायचा आणि छान असा परतून घ्यायचा. मसाला तेल सुटेसपर्यंत छान असा परतून घ्यायचा. मसाला परतल्यावर त्यामध्ये आता मसाले घालून घेऊयात. हळद, घरगुती साठवणीचा मसाला, लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड व चवीपुरतं मीठ घालूयात. आता वरून थोडंसं तेल टाकून मसाला छान असा परतून घेऊयात.
इथे आता थोडी कसुरी मेथी घालून घ्यायची. कसुरी मेथीमुळे भाजीला छान असा फ्लेवर येतो. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असे तेल सुटलेले आहे. आता चांगले परतून घेऊया. मसाला छान असा परतून झाल्यावर त्यामध्ये भिजवलेले छोले घालून घेऊयात. छोले घातल्यावर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून छोले मसाल्यामध्ये छान असे मिक्स होतील. मसाला परतून झाल्यावर त्यामध्ये आता गरम केलेले पाणी घालून घेऊयात. तुम्हाला जेवढी भाजीचा रस्सा हवा आहे तेवढे तुम्ही पाणी घालू शकता. छान असं मिक्स करूयात. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्यावर आता कुकरला झाकण लावून कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेऊयात. इथे आता कुकर पूर्ण थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता छोले मसाल्याची भाजी खूप छान झालेली आहे. छोले मसाल्याची भाजी झाल्यानंतर आता आपण भटुरे करायला घेऊयात. भटुऱ्यासाठी इथं मुरत ठेवलेले पीठ छान असे मुरले आहे, ते पुन्हा एकदा चांगले मळून घेऊयात. आता आपण जसं पुरी लाटतो तसेच भटुरेही लाटून घ्यायचे. छान असे भटुरे लाटून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता आपले भटुरे छान असे लाटून घेतलेले आहेत. आता इथे मी तवा तापत ठेवला होता, त्यात तेल गरम करून घेतले. आता त्यामध्ये भटुरे छान असे तळून घेऊयात. भटुरे तेलात सोडल्यावर त्यावर उलातण्याने किंवा झाऱ्याने तेल सोडायचे, जेणेकरून भटुरे छान असे फुलतात. दोन्ही साईडने अलटीपलटी करून मीडियम गॅसवर भटुरे छान असे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपले भटुरे छान असे तळलेले आहेत. छान असे तांबूस रंगावर तळल्यावर भटुरे काढून घ्यायचे. अशाच प्रकारे सर्व भटुरे तळून घ्यायचे. तयार आहे आपली भटुरे आणि छोले मसाल्याची व्हेज थाळी.